बौद्ध साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी अण्णासाहेब भालशंकर यांची निवड करण्यात आली आहे.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीनं क्रांतीप्रवण झालेल्या सोलापूर नगरीमध्ये आयोजित करण्यात येत असलेल्या बौद्ध साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी अण्णासाहेब भालशंकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी कार्यकारिणी तसंच इतर पदाधिकाऱ्यांचीही निवड करण्यात आली. सोलापूर शहरात येत्या मे महिन्यात बौद्ध साहित्य संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. या संमेलनाची रूपरेषा ठरवण्याकरता सोलापुरातील शिक्षक सोसायटीमधील वेळुवन बुद्ध विहारात निवृत्त कर्मचारी अभियंता प्रभाकर भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. उपस्थित मान्यवरांनी विविध सूचना केल्या. या बैठकीत स्वागताध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य आणि इतर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे निवृत्त सचिव रमेश उबाळे, अंगद मुके, अभियंता Shekhar Shivsharan, Pradeep Takpere, doctor Dhammapal Mashalkar, V D Gaikwad, Arun Gaikwad, निवृत्त मुख्याध्यापिका आशा शिवशरण, निर्मला कांबळे, विनोद जाधव आदींसह मान्यवरांनी आपल्या सूचना मांडल्या. यावेळी नागसेन माने, संग्राम सोनकांबळे, आगतराव बनसोडे, दत्तात्रय शिंदे, रोहित गायकवाड, अशोक इंगळे, लक्ष्मण बनसोडे आदींसह साहित्यिक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते तसंच धम्म चळवळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान नूतन पदाधिकारी आणि कार्यकारिणी ही अशी: स्वागताध्यक्ष महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, कार्यवाह भालचंद्र साखरे, वशिष्ठ सोनकांबळे, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक doctor Sanghprakash Dudde, Bodhiprakash Gaikwad, Changdev Sonawane, Vitthal More, V A Gaikwad, B D Bhosale, Dhammarakshita Kamble, Sumitra Jadhav, Sharda Gajbhiye आदींची निवड करण्यात आली.